सातपुड्याच्या पर्वतरांगेत चौथ्या पुडयात वसलेले काठी हे राजे स्थानिकांचे गाव आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील काठी येथील राजवाडी होळी ही संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. होळीच्या निमित्ताने संध्याकाळपासून या गावात मोठा उत्साह संचारला होता. सातशे अठ्ठ्याहत्तर वर्षांची ऐतिहासिक होळी साजरी करण्यासाठी संध्याकाळपासून महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या राज्यातून पर्यटक आदिवासी बांधवांचे जथ्थेच्या जथ्थे या गावाकडे दाखल होत होते. भाविकांनी मनसोक्त होळी साजरी केली खरी मात्र बाहेरच्या पर्यटकांच्या आनंदावर मात्र विरजण पडले. त्यामुळे अनेक पर्यटकांनी होळीचा आनंद लुटला. या होळीसाठी येणारे मोरवी बुध्या हे आपले पारंपरिक साज शृंगार करून सवाद्य होळी चौकात जमत होते. व या ठिकाणी होळीसाठी असलेला खड्डा हाताने खणत होते. या उत्सवासाठी सातपुड्याच्या कुशीत असलेल्या प्रत्येक गाव पाड्यावरील भाविक या ठिकाणी सहभागी झाले होते. त्यामुळे रात्री अकरा वाजेपर्यंत गावात पाय ठेवायला जागा नव्हती. संपूर्ण गावात ढोल, पावी आणि घुंगराचा आवाज घुमत होता. त्या संगीताच्या तालावर मोरवी बुध्या बावा फेर धरून नृत्य करीत होते. काठी येथील होळी ही अनादी काळापासून साजरी केली जाते. आदिवासी बांधवांचे कुलदैवत राजा पांठा व गांडा ठाकूर यांनी एकत्र येत या उत्सवाला प्रारंभ केल्याचे सांगितले जाते. काठी संस्थानाचे पहिले राजे राजे उमेद सिंह यांनी सन बाराशे शेहेचाळीस मध्ये या होलिकोत्सवाला राजवाडी म्हणून साजरी केली. तेव्हापासून काठी संस्थानचे वारसदार ही ऐतिहासिक परंपरा मोठ्या श्रद्धेने जोपासत आहेत. काठी येथील होळीसाठी लागणारा सुमारे पन्नास ते साठ फूट लांबीचा बांबू हा गुजरात राज्यातील राजपिपळाच्या नामगिरीच्या जंगलातून आणण्याची परंपरा आहे. यावर्षी देखील पारंपरिक पद्धतीने काही कुटुंबातील सदस्य हे होळीचा बांबू घेण्यासाठी पाच दिवसापूर्वीच रवाना झाले होते. त्यांनी आदिवासी देवी-देव हातराय याचे पूजन करून धरती मातेला नैवेद्य देऊन बांबू खांद्यावर घेऊन काठी येथे आणला. या बांबूचे ठिकठिकाणी भाविकांनी मोठ्या श्रद्धाभावाने पूजन केले. त्यानंतर रात्री उशिराने बांबू काठी गावात आणला. त्या ठिकाणी राजघराण्याच्या वारसदारांनी विधिवत पूजन केले. पहाटेच्या सुमारास हा बांबू होळी चौकात आणण्यात येईल. त्यानंतर त्याला हार, कंगन, लाड्या, खोबरे आदींचे नैवेद्य देऊन पारंपरिक पद्धतीने होळी मातेला प्रज्वलित केले जाईल.
जसा आपण मोठा.